मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांची कार्यतत्परता. अशोकनगर रस्त्यावर नेहमीच ट्रॅफिक जाम होत असते, हे अत्यंत नित्याचे झाले आहे. या ट्रॅफिकचा त्रास समस्त सातपूरकरांना होत आहे. मात्र काल रात्री शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांनी या भर ट्रॅफिकमधून ॲम्ब्युलन्सला जागा करून देत कार्यतत्परता दाखविली. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष GS नाना सावळे, खजिनदार मुन्ना तुपे, उपाध्यक्ष पंकज निकम, दीपक वाकचौरे हे अशोकनगर येथे नव्याने साकार झालेल्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना सदिच्छा भेट व सत्कार करण्यासाठी जात होते. यावेळी अशोकनगर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. अशातच एक ॲम्ब्युलन्स रुग्ण घेऊन या रस्त्याने येत होती. हे दृश्य पाहताच शिवजन्मोत्सव समितीचे खजिनदार मुन्ना तुपे यांनी कार्यतत्परता दाखविली आणि या भल्या मोठ्या अडचणीच्या ठरलेल्या ट्रॅफिकमधून या ॲम्ब्युलन्सला जागा करून दिली. यावेळी मुन्ना तुपे यांनी केलेल्या समयसूचकतेचे सर्व नागरिकांनी कौतुक केले. ही ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, GS Sawale, Deepak Wakchaure, Pankaj Nikam यांनी विशेष प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व आदर्श शिवजन्मोत्सव समिती अनुकरण करीत असते. सातपूर हे कुटुंब समजून काम करणारी शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी काल जी समयसूचकता दाखविली त्याबद्दल समस्त सातपूरकरांच्या वतीने शिवजन्मोत्सव समितीचे अभिनंदन होत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.